ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ramaagrotech प्रतिनिधी रोहित कोकरे, कोकरे एंटरप्राइजेस माध्यमातून आज आपण आपल्या स्वतःच्याच प्लॉटमध्ये आलेलो आहे की हा माझा एक एकराचा प्लॉट आहे. आपण सात बाय पाचवर याची लागवड केलेली आहे आणि एक हा एक नवीन प्रयोग आहे. म्हणजे ही एक आपली जो रेग्युलर वाण आहे जी नाईन ते ते न लावता मी एलक्की बनाना आपल्या बारामती तालुक्यातला पहिलाच प्रयोग आहे, एलक्की बनाना केलेली आहे. आणि ह्या व प्लॉटची लागण तारीख ही दहा मार्च दोन हजार पंचवीस आहे. ऐन उन्हाळ्यातली प्लॉटची लागण होती आणि त्यावेळेस पाचट कुटी केलेलं हे रान होतं, पाचट कुटी केलेलं रान होतं. आणि सात बाय पाचवर अडतीस गुंठ हे क्षेत्र आहे. अकराशे चाळीस रोपांची संख्या आपली बसली होती. सुरुवातीला म्हणजे एकतर मी म्हणजे मला केळीमधला कपसुद्धा माहीत नव्हता आणि नवीन व्हरायटी होती केली तर म्हणलं रामा ॲग्रोटेकच्या म्हणजे प पहिल्यांदा मी माझ्या मागच्या वर्षी उसाला एक शेवट एक डोस रामा ॲग्रोटेकचा सोडला होता, तेव्हा मी रामा ॲग्रोटेकचं हे पाहिलं होतं की मग केळी करायचं डोक्यात होतं. आणि ही जी केळी आहे हिला काही जास्त रासायनिक चालत नाही, एवढं हिला जेवढं जैविक जेल किंवा विदाऊट रासायनिकची केळी चालते. त्यामुळं माझं पहिल्यापासून डोक्यात होतं की केलं तर आपण जैविकवरच म्हणजे कमीत कमी रासायनिकचा वापर करून जास्तीत जास्त जैविकवर ही केळी आणायची.
रामा अच्छा.
पूर्णपणे हे रामा ॲग्रोटेकवरच्या शेड्यूलवर आलेला हा प्लॉट आहे. आणि ह्याची म्हणजे अशी कंडिशन होती उन्हाळ्यात, एकतर दहा मार्चची लागवड पूर्ण म्हणजे चाळीस बेचाळीसवर टेम्परेचर होतं आणि त्याच्यात पाचट कुटीचं रान होतं. त्यामुळे चॅलेंजेस एवढे आले की वेल्टिंगचं प्रमाण वाढलं. त्यामुळं पहिल्यांदा आपण म्हणजे ज्यावेळेस रान तयार लागवड केली त्यानंतर पहिल्यांदा आपण nim_karanj आणि भीमसेन कापूर याचं ड्रिंचिंग केलं व त्याच्यानंतर आपले रामा गोल्ड स्टीम ग्रो आणि रूट मॅजिक याचे ड्रिंचिंग केले. पण एक पंधरा ते वीस दिवसानंतर पाचट कुटी असल्यामुळं याला विल्टिंगचे प्रॉब्लेम यायला लागले. विल्टिंगचे प्रॉब्लेम यायला आल्यामुळं परत मग थोडं मी कंपनीशी म्हणजे संपर्क केल्यानंतर प परत मी परत ह्याला आपलं ब पाचट कुजवणारं बायोक्रांती म्हणजे पाचट कुजवणारं डिकम्पोजर याची ड्रिंचिंग घेतली.
चर्चा डिकम डिकम्पोज
याची ड्रिंचिंग घेतल्यानंतर परत nim_karanj आणि भीमसेन कापूर याची ड्रिंचिंग घेतल्यानंतर माझं विल्टिंगचं प्रॉब्लेम तो तिथंच थांबला. आणि नंतर जेव्हा प्लॉट म्हणजे ज्यावेळेस एक वीस पंचवीस दिवसानंतर आपलं ज्ञानशक्ती रूट मॅजिक आणि चिलेटन मायक्रोन्यूटनचा डोस घेतल्या ड्रिंचिंग दिल्यानंतर केळीची थोडी थोडी वाढ व्हायला लागली. आणि जेव्हा पूर्णपणे केळी अशी प म्हणजे ह्याला लागली, आपल्या ग्रिपला लागली. हे मे महिन्यात अत्यंत मोठा पाऊस झाला, म्हणजे अक्षरशः पंधरा दिवस या प्लॉटमधून पाणी वाहत होतं. केळी वाचेल का नाही याची गॅरंटी नव्हती. आणि पूर्ण म्हणजे फक्त वरच्या साईडचे पाच ते सहा झाडं एवढीच पा का झाडं दिसत होती. पूर्ण प्लॉट हा पाण्यामध्ये होता. म्हणजे केळीच्या वरून एक दोन ते अडीच फूट पाणी वाहत होतं कंप्लीट चार ते पाच दिवस. आणि त्याच्यानंतर मी आपलं मुळी बंद पडू नये म्हणून आपलं ramaagrotech धमा धमाते प्रॉडक्ट रूट मॅजिक आणि बायोक्रांती याची द म्हणजे आळवणी घेतली. त्यामुळे मला मुळी कुठे क बंद पडली नाही आणि त्याच्या ह्याच्यात प्लॉट तग धरून राहिला. आणि त्याच्यानंतर म्हणजे प्लॉटची अशी अवस्था होती की चोवीस मे ते सहा जुलैपर्यंत एक सिंगलसुद्धा पान निघलं नव्हतं. फक्त प्लॉट हाय असा थांबला होता, कारण एवढा प्रचंड पाऊस होता. त्यामुळं प म्हणजे एकतर एक काळी जमीन आहे, पूर्ण ब्लॅक सॉईल आहे आणि थोडी चोपण जमीन असल्यामुळं कंटिन्यू म्हणजे पाणी वाहत असल्यामुळे फक्त माझा हा प्लॉट टिकला. म्हणजे मुळ टिकला तो केवळ रामा ॲग्रोटेकमुळं तो टिकला. बायोक्रांती असेल किंवा आपले रामा वॅमॅक्स असेल त्याच्यामुळं माझी मुळी चालू राहिली आणि हा प्लॉट हे झाला. त्याच्यानंतर जेव्हा प्लॉट ऑफशो आला, म्हणजे जेव्हा पाणी पाऊस झाला, त्याच्यानंतर आपलं मी रामा ॲग्रोटेकचं द दमदार प्रोडक्ट केळी पेशल हे सोडल्यानंतर मला बुंद्याची साईज, पानातील अंतर असं हे वाढायला लागलं. आणि ही म्हणजे केळी ही येलकी बनाना आहे, ह्याची एक खासियत आहे की ही जी हाईट जास्त होती आणि बुंदा कमी राहतो. पण आपण बघू शकता म्हणजे तब्बल पस्तीस ते छत्तीस अडतीस चाळीस इंचापर्यंत हे जे बुंदे गेलेले आहेत. आणि जो माझा मित्र आहे त्यांनी पूर्ण रासायनिकवर ही केळी केली होती. म्हणजे माझ मी जेव्हा आपले गड पडायला लागले त्याला कॉल केला तर त्याचं म्हणजे त्यांनी पूर्ण रासायनिकच्या शेड्यूलवर केली केळी केळी केली होती. आणि आपण फक्त रामा ॲग्रोटेकवर ह्याला केमिकलचा एक कणही नाही, म्हणजे जे काय करायचं होते ते मला पूर्णपणे आपलं जैविकवरच करायचं होतं. बुंद्याची साईज, पानातील अंतर हे पडलं. आणि जेव्हा कमळ बाहेर पडायला लागलं, म्हणजे जेव्हा गड बाहेर पडले, जेव्हा ग गड बाहेर पडले तर ही एकदम हिचं कसं म्हणजे हे ही अशी व्हरायटी आहे, हे जे ब सात ते आठ ते नऊ अशा फणा पडतात. पण आपल्या ह्याच्यात रामा ॲग्रोटेकमुळं नऊ दहा म्हणजे आठ एक नऊ ते दहा फण्यांची संख्या पडली आहे. आणि केळातील म्हणजे फण्यातील केळ्यांची संख्या ही रेग्युलर पंधरा सोळा सतरापर्यंत राहते. तीच आपल्या फण्यांची संख्या काही ठिकाणी अठरा पडली, काही ठिकाणी एकोणीस पडली. म्हणजे एक रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टमुळं बुंद्याची साईज झाली, एक दोन फण्या एक्स्ट्रा पडल्या आणि फळातील संख्या पण वाढलेली आहे. आणि आता ही केळी म्हणजे परवा दिवशीच व्यापाऱ्याशी संपर्क झाला होता. मी मॉलवाल्यांना मी कॉल केला होता, त्यावेळेस त्यांना त्यांना मी असं सांगितलं की माझी पूर्ण जैविकवर केळी आहे आणि तुम्ही असं माझ्या मित्राची म्हणजे माझा जो मित्र आहे त्याची केळी साठ रुपयांनी परचेस केलेली आहे आता.
तर ते म्हणले तुमची जेव्हा केळी येईल त्यावेळेस नक्कीच म्हणले आपण तुमचं पूर्ण जैविकवर असल्यामुळे आपण म्हणले चार ते पाच रुपये तुम्हाला काय जो हा जो भाव असेल त्यावेळेस त्याच्यापेक्षा चार ते पाच रुपयांनी तुम्हाला वाढवून देऊ.
वाढीव.
तुम्हाला सुद्धा ह्या प्रकारची केळी लावायची असेल किंवा काहीतरी असं वेगळा प्रयोग करायचा असेल आणि जर तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर तुम्ही ramaagrotechशी संपर्क साधा. मी येथील पंधरेगावचा प्रतिनिधी रोहित कोकरे आहे व माझा नंबर कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस त्रेपन्न तेहतीस एकोणचाळीस हा माझा फोन नंबर आहे. जरी तुम्हाला केळी पिकात किंवा ऊस या पिकात कुठली शंका असेल किंवा काही असेल तरी माझ्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आपण म्हणजे आपण असंच मा मी जसं केळीचं पीक हे आणलेलं आहे, एक वेगळी व्हरायटी आहे बारामतीला, एक नवीनच प्रयोग आहे आणि हा जवळपास सक्सेस झाले, म्हणजे शंभर टक्के हा सक्सेस झाले.
तसंच तुमचं
आता गड पडलेत, एक एक दोन महिने ह्याची हार्वेस्टिंग होईल. आपण हार्वेस्टिंगच्या वेळेस आपण पाहू, आपण व्हिडिओ पाहू. ह्या केळीचं असं आहे की ह्या केळीचं आवरेज थोडं कमी निघतं, दहा बारा टन असतं, पण ह्या केळीला मार्केट रेट चांगला राहतो आणि ह्याला चिलिंग येत नाही. महत्त्वाचं म्हणजे आता जे बाकी महाराष्ट्रात केळीसाठी जो महत्त्वाचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे चिलिंगचा, हे केळीसाठी चिलिंग येत नाही. आणि ह्या केळीचं एक असं आहे की तुम्ही जेवढं ह्याला रासायनिक द्याल तेवढी ही जी हाईट वाढते, बुंडा कमी राहतो आणि पडायची शक्यता जास्त राहते. त्यामुळे तुम्ही जर ही केळी करायची असेल किंवा कुठलीही केळी करायची असेल तर ramaagrotechच्या साथीने पूर्णपणे सेंद्रिय शेती किंवा जैविक शेती करू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही प्लॉट आणू शकता.
आणू शकता.